नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील तेरा ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिनाचे आयोजन करण्यात आले होते. याचे औचित्य साधून धानोरा गुरव येथे रानभाजी महोत्सव आयोजित करण्यात आला. रानभाज्याचे महत्त्व नागरिकांपर्यंत पोहोचवणे याकरिता Maharashtra शासनामार्फत रानभाजी महोत्सव साजरा करण्यात येत आहे. रानभाजी पावसाच्या सुरुवातीला सर्वत्र आढळून येत असून औषधी गुणधर्माचे परिपूर्ण असल्याने आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त असतात. या रानभाजीचे नियमित सेवन केल्यास विविध आजारासाठी हितकारक असल्याची भूमिका विशद करण्यात आली. रानभाजी उत्सवाचे उद्घाटन पंचायत समिती सभापती वैशाली रिठे यांनी केले, तर तालुका कृषी अधिकारी राहुल माने यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे आयोजक कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापक यंत्रणा आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती कृषी विभागाचे सर्व प्रमुख तसेच ग्रामपंचायत धानोरा येथील उपसरपंच प्रमोद कोहडे, पत्रकार गणेश माटोडे, वाढोणा रामनाथ येथील शिवशाही बचत गटाच्या महिला सदस्या वर्षा माटोडे इत्यादी महिलांनी विविध प्रकारच्या रानभाज्या या महोत्सवामध्ये ठेवल्या होत्या. त्यामध्ये प्रामुख्याने चवळी, करंजी, शेवगा, कटुले, फांदी, गुडवेल, करड, कोसला इत्यादी भाज्यांचे प्रकार महोत्सवामध्ये ठेवले होते. महोत्सवामध्ये नागरिकांनी भाज्यांविषयी माहिती सांगितली. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.